नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्त्याची शेतकऱ्यांना करावी लागणार आहे प्रतीक्षा, कधी मिळणार याच्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्याची आतुरतेने वाट पाहत आहे त्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता येण्यास काही उशीर होण्याची शक्यता आहे. अलीकडेच पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता राज्यातील ब्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन ऑगस्ट रोजी जमा झालेला आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्त्याशी लवकर येईल अशी अपेक्षा होती, पण काही अडथळ्यामुळे त्या विलंबित झाले आहे. सध्याच्या परिस्थितीमुळे नमो शेतकरी योजनेचा या हप्त्यासाठी राज्य सरकारने आवश्यक निधीला अपघात मंजुरी दिली नाही. हीच या विलंबामागील प्रमुख अडचण आहे. या हप्त्याच्या वितरणासाठी सुमारे एक हजार नऊशे तीस कोटी रुपयांची आवश्यकता आहे. एकवीस ऑगस्टपर्यंत राज्य सरकारकडून या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा किंवा हस्तांतरण झालेली नाही. तसेच निधी हस्तांतरणापूर्वीची एक माहिती प्रक्रिया असलेली किंवा निधीबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नाही. कधी मिळणार हप्ता? या सर्व या सर्व कारणामुळे नमो शेतकरी योजनेचा सातवा हा हप्ता बैलपोळा सणापूर्वी जमा होण्याची शक्यता नाही. शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची आणखी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. हा हप्ता कधी मिळेल हे सरकारकडून निधी हस्तांतरित झाल्यावरच स्पष्ट होईल झाल्यावरच स्पष्ट होईल. सध्या तरी या योजनेच्या हप्त्यासाठीच पूर्वीच बाकी असल्याचे शेतकऱ्यांना समक्षात बाळगणे आवश्यक आहे. या संदर्भात अधिकृत माहिती आम्हाला मिळाली की तुम्हाला नक्कीच सांगू. याच्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो.